राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामीण रुग्णालय पाबळ या ठिकाणी माहिती प्रसारण व आरोग्य सुविधांचा लोकार्पण सोहळा पाबळ कान्हूर रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झाला असून या कार्यक्रमाला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या संचालिका पूर्वाताई वळसे पाटील यांनी सदिच्छा भेट देत माहिती घेत उपस्थित नागरिक व कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील, जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर, महिला अध्यक्ष शुभांगी पडवळ, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती प्रकाश पवार, मार्केट कमिटी शिरूर माजी सभापती सुभाष उमाप, शिक्षण संस्था पाबळ माजी अध्यक्ष अरुणराव चौधरी, भैरवनाथ शिक्षण संस्था सरपंच पाबळ सचिन वाबळे, चासकमान कालवा समिती सदस्य राजाभाऊ ढोकले, सतीश थिटे, किशोरआप्पा रत्नपारखी, विश्वासराव पालेकर, मधुकर जाधव, राणीताई जाधव, बारकू पिंगळे, रंगाबापू चौधरी, कविता जाधव, नलिनीताई खरडे, कुमार बगाटे, गणपत गव्हाणे, बाळासाहेब मोरे, योगेश मोरे, अमोल थिटे, अमोल जगताप, दीपक खैरे, शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांसह आंबेगाव शिरूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.